खरं तर आज या रस्त्यांची आम्ही पाहणी केली की 30 ऑगस्टपर्यंत दोन्ही बाजूने स्टेशनपासून तर बायपासपर्यंत हा रस्ता अलीकडेपर्यंत रस्ता पूर्ण करायचा आहे. आणि त्याच 30 तारखेला बाजूला रिंग रोडला 10 कोटी रुपयाचा ब्रिज त्याचं काम चालू करायचं आहे. ते देखील आपण एक टप्पा असा ठरवला आहे की 30 ऑगस्टला हा पूर्ण रस्ता मोकळा करायचा, 30 ऑगस्टला तो ब्रिज पाडायला सुरुवात करून तिथून 150 दिवसांनी तो पूर्ण ब्रिज करायचा. रस्त्यात काही इलेक्ट्रिकल DPs आहेत, तारा आहेत, त्याची पण आपण नियोजन करतो आहे. त्याचा एक प्रस्ताव 9 कोटी 87 लाख रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे आता अंतिम टप्प्यात आहे आणि पूर्ण रस्त्यावरच्या ह्या ताराही आपण काढायला प्रस्तावित केल्या आहेत. येणाऱ्या काळात या शहरात या परिसराला चांगलं रोड रस्ता इन्फ्रास्ट्रक्चर आपण पाहता जात देण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हा रस्ता पुढचे 20 वर्ष खराब होणार नाही अशा पद्धतीने हा रस्ता आपण या शहराला देतो आहे. मला वाटतं की कुठलाही पावसाळा झाला की हा रस्ता कुठल्या ना कुठल्या स्पॅचमध्ये कायम खराब असायचा. आता अगदी कोर्टापासून स्टेशनपासून तर पूर्ण घाट रोड हा रस्ता या ऑगस्ट महिन्यातला याचा त्रासाचा चाळीसगावकरांचा हा शेवटचा त्रास राहील. यानंतर हा रस्ता अगदी चकचकाट राहील. याच सोबत 80 कोटी रुपयाचे रस्ते शहरात काम चालू केलेले आहेत. तेही रस्ते 70% रस्ते आम्ही या 90 दिवसाच्या आत संपवायचं टार्गेट ठेवलेलं आहे. हनुमानवाडीचे रस्ते पूर्ण झालेले आहेत, बाकी हिरापूर रोडचे रस्ते पूर्ण होताना दिसत आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक रस्त्यांचा जर स्पीड पाहिला तर तो एकदम कमी कालावधीत आपण करतोय. या शहरातली रस्त्यांची दुरावस्था गेल्या 15-20 वर्षापासून शहर त्या दुरावस्था सहन करत होतं. या दुरावस्था दूर करण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतोय. नुसतं बोलण्यातून नाही तर चाळीसगावकर ती कृती पाहत आहे. त्याच कृतीतून चाळीसगावकरांना कामातून आपण एक चांगलं चित्र उभं करण्याचा संकल्प करू. मंडीच्या संदर्भात एका आपल्या चाळीसगावच्या नामांकित इंजिनियरने जो ब्रिज बनवला की जो ब्रिजवर कधी कोणी वापरच केला नाही, आता तिथं काय करता येईल, तिथं भाजी मंडी बाजूला करून काय व्यवस्था करता येईल ते देखील आम्ही विचारात आहोत. आज त्याचा आम्ही सर्वे केला, त्याला पैशांची उपलब्धता कशी करायची, नुसतं आश्वासनं देऊन होणार नाही. त्याची ब्ल्यूप्रिंट तयार झाल्यावर ती तुमच्यासमोर सांगेल. धन्यवाद.